नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. चॅनलवर नवीन असाल तर अगोदर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत राहा नवनवीन आणि स्थानिक बातम्या. आजचा विषय हा तसा सर्वांनाच माहिती असणारा आणि सर्वांनाच त्रासदायक असा आहे. काही लोकांना जरी तो फायदेशीर असला तरी बहुतांश लोकांना याची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठं ना कुठं झळ बसतच आहे. विषय असा आहे, बचत किंवा गुंतवणूक ही कुणी कुठं करावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कुणी बँकेमध्ये बचत करतं, कुणी काही वस्तू घेतं, कुणी सोनं नाणं खरेदी करतं, कुणी शेती घेतं आणि त्या माध्यमातून काही काळाने त्याचे भाव वाढले की ते त्याची विक्री केली जाते. मात्र याच बचत बचतीमधून आणि गुंतवणुकीमधून एक वेगळा पायंडा पडत आहे आणि तो आहे प्लॉट खरेदीचा. आता तुम्ही म्हणाल, प्लॉट खरेदी करणं हा काही गुन्हा आहे का? गुन्हा नाही, तो हक्क आहे, अधिकार आहे. मात्र काही जण घर बांधण्यासाठी प्लॉट खरेदी करतात, तर काही जण केवळ गुंतवणूक म्हणून आणि जास्तीचे पैसे मिळावेत याच्यासाठी प्लॉट खरेदी करून ठेवतात. मात्र याचा परिणाम काय होतो याचा अद्यापपर्यंत अनेकांनी विचारसुद्धा केलेला नाही. शहरांचा दिवसेंदिवस विस्तार वाढत आहे आणि जागेचे भाव गगनाला भिडत आहेत. मात्र अशात घर ज्याला बांधायचंय, ज्याला घर बांधून राहायचंय, अशा काही रहिवाशांना, नागरिकांना प्लॉट मिळणे किंवा घर बांधण्यापुरती जागा मिळणे हे सुद्धा कठीण झालेलं आहे. आणि आता भाव तर सर्वसामान्यांच्या अगदी आवाक्याच्या बाहेर गेलेले आहेत. मात्र काही पैशावाले ज्यांच्याकडे गुंतवणूक करण्यासाठी पैसा आहे असे लोक अगदी चांगल्या भागामध्ये किंवा रहिवासी इलाक्यामध्ये चार चार पाच पाच प्लॉट घेऊन ठेवतायत. प्लॉट घेऊ द्या, त्यांचा तो हक्क आहे. मात्र ते घर बांधण्यासाठी प्लॉट घेत नाहीत, ते फक्त गुंतवणूक म्हणून करतात. आणि याचा परिणाम काय होतो तर चारी बाजूने शहर वाढतं, दूरदूरवर घरे बांधली जातात आणि मध्यवर्ती ठिकाणी ज्या भागामध्ये काही कॉलनी आहे त्या ठिकाणी हे प्लॉट असतात.
मग एका कॉलनीमध्ये जर काही ठराविक लोकांनी जास्तीचे प्लॉट घेऊन ठेवले आणि घरांची संख्या जर कमी राहिली तर त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोक सरळ म्हणतात, इथं रस्ता काय करायचा आहे, इथं नळ योजना काय करायची, इथं सगळे मोकळेच प्लॉट आहेत. आणि त्याचा फटका जे काही घर बांधून आजूबाजूला राहिलेले आहेत त्यांना बसतो. एवढंच नव्हे तर मोकळे प्लॉट असल्यानंतर त्याची निगा राखल्या जात नाही, त्याला कसल्याही प्रकारचं कंपाऊंड केल्या जात नाही आणि मग त्या ठिकाणी कि कचऱ्याचे ढीग किंवा पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठणं, आजूबाजूच्या घराचं नाली बांधकाम न झाल्यामुळं त्या ठिकाणी पाणी जाऊन त्या ठिकाणी तळं साचणं आणि त्याचे दुष्परिणाम आरोग्यावर होणं हा ज्वलंत प्रश्न आपल्या केज शहरामध्ये सुद्धा दिसून येत आहे. अगदी चांगल्या आणि मोक्याच्या ठिकाणी रहिवासी इलाक्यामध्ये अशा बहुतांश लोकांनी प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत आणि ते फक्त केवळ त्या प्लॉटकड वर्षालाच एकदा येतात, तेही या भागामध्ये किती रुपयाने भाव वाढलेला आहे एवढं पाहण्यासाठी फक्त. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे काही पदाधिकारी आहेत ते त्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्याच्यामुळे रस्ते करत नाहीत, नाल्या करत नाहीत. त्या ठिकाणी मतदारांची संख्या कमी असल्याने त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचं अगदी सोयीसुविधा मिळतील या दृष्टीने पाहत नाहीत. आणि म्हणून जर तुम्हाला प्लॉट घ्यायचेच आहेत तर फार फार वर्षे दोन वर्षे फार झाली, ज्यांना खरीच गरज आहे घरबांधणीची अशा लोकांना त्या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे. आणि तुम्हाला दहा दहा वर्षे जर ठेवायचे असतील तर मग त्याला एकतर त्याची निगा राखा, त्याला कंपाऊंड मारा आणि आपल्या परिसरामध्ये आपल्या प्लॉटमध्ये कसल्याही प्रकारचं घाणीचे साम्राज्य होणार नाही याची काळजी नक्कीच घ्या. विनाकारण आजूबाजूला बांधलेले जे घर असतात त्यांना अशा प्रकारचा त्रास देऊ नका. आणि या सर्व गोष्टीची खरं तर खातरजमा स्थानिक स्वराज्य संस्थेनेही घ्यायला पाहिजे. हे लोक टॅक्स भरतात का? खरं तर यांच्याकडून दहापट वसूल टॅक्स वसूल करायला पाहिजे, कारण घाणीचं साम्राज्य अशा मोकळ्या जागेमुळेच होतं. सर्वसामान्य लोकांना एकतर घर बांधायला जागा मिळत नाही आणि हे दहा दहा वर्षे पंधरा पंधरा वर्षे जागा घेऊन ठेवतात आणि विनाकारण त्या ठिकाणी दुर्गंधी पस पसरवत आहेत. त्याच्यामुळं अशा व्यावसायिक दृष्टिकोनातून आणि व्यापारिक दृष्टिकोनातून जर असे गुंतवणूक करत असतील तर यांनाही कुणीतरी जाब विचारणं गरजेचं आहे. गुंतवणूक करा, तुमचा तो अधिकार आहे, मात्र त्या गुंतवणुकीचा इतरांना त्रास होऊ नये एवढीच माफक माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.